पुण्यातील कोथरूड भागात आज पहाटे पुन्हा एकदा वाहने जाळण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या जळीत कांडामुळे काही दिवसापासून निश्चित झालेल्या पुणेकरांमध्ये पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्याचे अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोथरूड भागातील किशविकदार नगर परिसरात अज्ञात इसमाने आज पहाटेच्या सुमारास 5 दुचाक्या पेटवून दिल्या. यामध्ये 3 दुचाक्या पूर्णपणे जळून खाक झाल्या. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही महिन्यापासून पुण्यातील विविध भागामध्ये वाहन पेटवण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. काही दिवसापासून या घटना बंद झाल्या होत्या, मात्र आज अचानक घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. कोथरूड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिसरातील CCTV footage तपासून त्या आधारे ते आरोपींचे शोध घेण्याचा प्रयत्न करीत आहेत.
लोकांना त्यांच्या घरासमोर गाडी पार्क करता येत नाही. मिळेल त्या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला किंवा कुठेही गाड्या पार्क करतात. या ठिकाणी मोकळं पटांगण असल्यामुळं इथं राहणारे बहुतेक लोक याच ठिकाणी गाड्या पार्क करतात. तर ही घटना काल रात्री 2 ते 3च्या सुमारास घडलेली आहे. आमच्या इथं शेजारी राहणाऱ्या एक महिला आहे, त्यांना आवाज आल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवलं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी गेले. त्या ठिकाणी ज्या गाडीला आग लागली होती त्या गाडीच्या आजूबाजूच्या गाड्या तात्काळ बाजूला हटवण्यात आल्या. नंतर तिथल्या स्थानिक नागरिकांच्या मदतीनं पाणी टाकून आग विझवण्यात आली. तर याबाबत कोथरूड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि इतर लोकांकडे चौकशी चालू आहे. आरोपीबाबत काही माहिती मिळताच आम्ही अटक करणार आहोत.